मंडळी, मी साधना Sadhana foody Cooking चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता छान छान कैऱ्या मार्केटमध्ये मिळायला लागल्या आहेत, तर छान छान कैरीचं लोणचं आपण बनवू ते बघूया. इथं मी दोन कैऱ्या घेतलेल्या आहे, इथं सोप घेतलेलं आहे, तेल आणि आपल्याला जिरं, मोहरी, हळद, लाल तिखट आणि मीठ, बस एवढंच साहित्य लागणार आहे. मग कृतीला सुरुवात करूया. चला तर मग आपण कैरीचे तुकडे करून घेऊया. चला तर मग आपण दोन्ही कैऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. तर कैऱ्या आपण बाउलमध्ये ॲड करूया आणि याच्यामध्ये आपण घालूया कैरीनुसार मीठ. तर आपण दोन कैऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. कैरीच्या लोणच्यासाठी एक चमच मीठ ॲड केलेलं आहे. आता मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक पाव चमच हळद आणि एक चम्मच आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घेऊया. थोडं तेल फोडणीसाठी गरम करून घेऊया. तर आपण याच्यामध्ये ॲड करूया अर्धा चम्मच मोहरी, पाव चम्मच जिरे ॲड करूया आणि धने अर्धवट केलेले ते पाव चम्मच आणि गॅस बंद करूया आणि थोडी सोप हे ॲड करूया आणि हे मिश्रण आपण गार करायला ठेवूया. आणि मिश्रण आपलं गार होत आहे, याच्यामध्ये थोडं हिंग ॲड केला मी आणि थोडं कोमट असतानाच आपल्याला या कैरीच्या फोडीवर मिश्रण ओतून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घेऊया. बघा, तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं ना लोणचं बघून. तर रोज जेवताना तोंडी लावायला हे लोणचं आपलं रेडी आहे. चला तर मंडळी, आपलं कैरीचं लोणचं छान बनवून रेडी आहे, बनवलेलं आहे. तर तुम्ही ही रेसिपी बघून नक्की करून बघा. तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं ना, माझ्या तर सुटलं आहे. मी टेस्ट करून बघते, एकच नंबर. तर तुम्हीही बघून बनवून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त खा आणि आपल्याच नवीन नवीन रेसिपी बघायला विसरू नका.